आज तुमचं वय काय बाबा?
आता 93.
93 वय आहे आणि त्यांच्याशी जाणून घेऊया कशी नेमकी सुरुवात केली होती, कशी संकल्पना आली होती.
ते कल्पना म्हणजे कशी आली, पालखीची कल्पना ही जी आली की नरहरी महाराजांची पालखी ही कुठूनच निघत नव्हती. जनरली सगळ्या संतांच्या पालख्या निघत होत्या. म्हणून एक असं आम्हाला वाटलं की बुवा श्री संत नरहरी महाराजांची पालखी आपली काढली पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्या ठिकाणी पत्र पाठवले. पाठवल्यानंतर तर सगळ्यांचा होकार आला की तुम्हाला काय मदत पाहिजे असेल ते करा, पण पालखी ही सुरू झालीच पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आता सांगितल्यानंतर मग आम्ही ते नगरचे 7-8 माणसं, काही इतर राहुरी, श्रीरामपूर असेच 5-7 ठिकाणचे लोक गोळा केले. आणि गोळा केल्यानंतर की बुवा आपलं आता पालखी काढायची, सगळ्यांचे होकार आलेले आहेत तर आपण पालखी काढू. त्याप्रमाणे मग मिटिंग झाली, मोठी मिटिंग सगळी. आणि मिटिंग झाल्यानंतर मग कशा पद्धतीने करायचं, ट्रक पाहिजे, सगळं <clears throat> truck, गोवा, माणसं, टाळकरी हे सगळं पाहिजे. आता सुरुवातच करायची म्हटल्यानंतर हे सगळं गोळा करणं भाग होतं. तर राहुरीच्या लोकांनी बरीचशी आम्हाला ती मदत केली. ते टाळ बुवा महाराज वगैरे सगळे त्यांनी ते मिळून दिल्यानंतर काही मग टाळ घेतले, मृदुंग घेतले, ते पेटी घेतली आणि पालखी तयार केली. पालखी तयार केली. पालखी तयार केल्यानंतर आणि मग ते नेवासा ते पंढरपूर हे 14 दिवसाचा, 13-14 दिवसाचा प्रवास हे आम्ही पायी काढला.
1999ची गोष्ट असेल कदाचित,
हा साधारण 25 वर्ष, हां
25 म्हणजे 99 2000, 99 का 2000.
हा 99 2000 ते अशी आसपास असेल, आता मला आठवत नाही ते. त्याच्यानंतर की ही पालखी चालू राहावी म्हणून तरुण मुलं यांना तयार केलं.
बरोबर.
नगरचे तरुण मुलं हे आमचे जे आहेत ना, जे याला <laughs> आमचे चालक येते, कारण हे वकील असल्यामुळे काय झालं की त्यांना ते सगळं कसं करायचं, काय करायचं वगैरे हे सगळं आम्ही त्यांच्याकडून शिकत होतो. <laughs> बरोबर आहे ना? <laughs> तर ही पालखी आणि वारकऱ्यांचं कुठं काय होतं, कुठं काय म्हणजे दुखणं खुपणं, नाश्ता झाला की नाही, चहा पाणी झाला की नाही, जेवण झालं की नाही, कोणी आजारी पडले का, कोणी काय झालं का, हे आम्ही 7-8, 10-12 लोक बरोबर राहायचे, गाड्या आमच्या राहायच्या बरोबर. आणि आम्ही त्याप्रमाणे सगळं दिंडीचं नियोजन करायचं. सकाळचा नाश्ता, चहा, नंतर दुपारचं जेवण, तिथून निघाल्यानंतर चारचा चहा, रात्रीचं राहण्याची उतरण्याची सोय वगैरे पुढे झाली का नाही, काय झालं का नाही, ते आम्ही सगळं 10-15 लोक नियोजन करीत होतो आणि दिंडीबरोबर चालायचो. म्हणजे असं का आमची मंडळी ती सुद्धा पायी चालायची. 20 वर्ष आम्ही पालखीत होतो, 20-22 वर्ष पालखीत चालल्यामुळं इतका आनंद वाटायचा, दिवस विसरायचो, तारीख विसरायचो, काहीच नाही. म्हणजे त्या तल्लीन याच्यामध्ये, भजनामध्ये आणि वारकऱ्यामध्ये आम्ही तल्लीन होऊन जायचो.